निवडून आल्यास रामगिरीला बेड्या घालणार, राणेंच्या पोट्ट्यालाही माफी मागायला लावणार. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी सर्वपक्षीय नेते कामाला लागले असून पुढील काही दिवसात जागा वाटप निश्चित होणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यातील जागा वाटप झाल्यानंतर इतर लहान पक्षांना किती जागा मिळणार, कुठल्या मतदारसंघात उमेदवारी मिळणार हेही स्पष्ट होईल. त्यातच सोलापुरातील कम्युनिस्ट नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम यांनी महाविकास आघाडीतून यंदा विधानसभेची जागा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाला मिळेल असा विश्वास व्यक्त केला आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेस आमदार प्रणिती शिंदेंना इंडिया आघाडी म्हणून पाठिंबा दिला. यावेळीच विधानसभेला ही जागा मापकला देण्याची मागणी केली. त्यानुसार आता विधानसभेसाठी नरसय्या आडम यांची तयारी सुरू असून अल्पसंख्याक मेळाव्यातून त्यांनी आमदार नितेश राणे, रामगिरी महाराजांवर जोरदार हल्लाबोल केलाय. तसेच यंदा निवडणुकीत निवडून आल्यावर रामगिरीला बेड्या घातल्या नाही तर मला आडम मास्तर म्हणू नका अशा शब्दात त्यांनी इशारा दिला आहे.
मी नामदार शरद पवारांना तीनदा भेटलो, नाना पटोलेंना एकदा भेटलो, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना एकदा भेटलो, संगमनेरला जाऊन बाळासाहेब थोरातना भेटलो, नामदार सुशीलकुमार शिंदेना सोलापुरात भेटलो. शिंदे साहेब सोडून बाकी सगळ्यांनी म्हटलं कामगाराचा प्रतिनिधी विधानसभेत असावा म्हणून आम्ही आडम मास्तरला महाविकास आघाडीच्या वतीनं जागा दिली पाहिजे. त्यावेळेला नाना पटोलेला मी सांगितलं ही जागा काँग्रेसची आहे तर काँग्रेसवाल्यांनी त्याबद्दल विचार करावं. त्यांनी सांगितलं कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला ही जागा सुटेल, परंतु शिंदे साहेबांनी सांगितलं आमच्या हायकमांडचा निर्णय आल्याशिवाय मला काही बोलता येत नाही. आणि या हायकमांडच्या नावाखाली या ठिकाणी अनेक पद्धतीचे रोज माझ्या विरोधात टिप्पणी येत आहे, प्रतिक्रिया येत आहे. म्हणून त्या सगळ्या प्रतिक्रियेला उत्तर देण्याकरता आज महात्मा गांधी जयंती आहे, लालबहादूर शास्त्रीची जयंती आहे. या जयंतीनिमित्त मुस्लिम समाज आणि तरुणाला एकत्रित करून विधानसभेत लढून न्याय कोण मिळवून देऊ शकतो हे लोकांपुढं सांगण्याचा मी प्रयत्न केला.
राणे साहेबांना आणि आ- तुम्ही महाराजाला अटक करणार असं तुमचं वक्तव्य होतं.
आता असं आहे, माजी मुख्यमंत्री सध्याचे खासदार राणेसाहेब, नारायण राणे हे चांगले मित्र आहेत माझे, पण त्यांचे चिरंजीव वाटेल तशा पद्धतीचे स्टेटमेंट करतात. मुस्लिम समाज म्हणजे हा शत्रू समजल्यासारखं बोलतात. या देशातले मुस्लिम, दलित, हिंदू एकतीस असल्यामुळं आपला देश एक आहे हे त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून त्यांना आव्हान दिलं, ते सुधारतील अशी अपेक्षा आहे. नाही सुधारलं त्यांना त्यांचे परिणाम भोगावे लागतील.
आपण महाराज झालं तर अटक करणार होतो ते रामगिरी महाराजाला बेड्या घालू असं म्हणत.
आमदार झाल्यावर रामगिरी महाराजांना बेड्या घालतो म्हणून.
मी मी आमदार झाल्यानंतर श्री रामगिरी महाराजवर सात दावे दाखल आहेत, गुन्हा नोंद आहे. श्री रामगिरी महाराजांना मुख्यमंत्री वर्षावर बोलवतात, केसालाही धक्का लागणार नाही असं स्टेटमेंट देतात. भारताची घटना आहे, कितीही मोठा माणूस असेल त्यांनी कायद्याचा भंग केला असेल तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. ती जर होत नसेल, आमदार झाल्यानंतर ही मागणी लावून धरेन आणि बेड्या घालायला भाग पाडू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.